सांगता की, दोतर मत सी की दोन प्रमोद सावंत आमचे सीएम वेगळे वेगळे जसे झेडपीन सांगला की आपल्याला झेडपीक खूप पैसे दिले करू शकतात तसेच आमच्या मतदारसंघांनी त्याने दिला आता आणि मी थोडे या दोन वर्षांत सो हे सगळे दिवून आमचे मतदारसंघ जी कामं बंद पडलेली ती आता पुढे जाऊन कंप्लीट जातली सुरेश बाब करत आमचं झेडपी झाला तो आमचा मतदारसंघाचा बीजेपीचं प्रभारी आज मिटींग आज सुरेश बाबा सांगला आणि सांगला आहे आणि त्याने सांगला बेगीन ती दोन तीन कामं जी कितीच वर्षा आता पुढे कंप्लीट करून देतो म्हणून आणि त्याने फाटी मिटींग घेतली आणि ही कामं जी आस सांगला स्थानिक जसे हॉस्पिटल जर बांधलेले असा मेबी तुमका हे केपे हॉस्पिटल पडतात पण कुठछ्या हॉस्पिटला भीत फुडल्या विका फॉलोअप करता सीएमा कडे आणि त्याच्या पीए कडे की हांगा जे दोतोर आमकां जाय हे एक म्हाका दिसता लोकांक बी अर्पण करपाक जाय आनी हे दोतोर जे आमकां स्थानीक जाय जे ऑर्थोपेडीक जाय सर्जन जाय गायनाकोलॉजी जाय जे आमच्या कुचड्या हॉस्पिटलान हे सगळे आतां एडवर्टायजमेंट फुडल्या विकत येतलो हांव माध्यमांत प्रेस माध्यमांत रिक्वेस्ट करता आमचे आर आर आसताच की पंदरा वर्सां रेसिडेंट खंयचे आमचे भावाक भयणीक दोतोर जाल्ले एमडी जाल्ल्या दोतोर न्ही एमबीबीएस न्ही दोतोर जाल्ले एमडी जाल्ल्या तांकां ही ऑपोर्चुनिटी सॅलरी सीएम वाढवून घेतल्या म्हणजे नॉर्मली ज्यांना सिस्टमा भीत येतात त्यांना एटी फायव्ह थाऊझंड सेलरी एम डी एमडी हे पार्टी सीएम करून आम्ही बसून ते दोन लाख सॅलरी केल्या टू लॅक्स पर मंथ सॅलरी आणि एव्हरी इयर फाय पर्सेंट इनक्रीज टील द पोस्ट आय फील रेग्युलरली ऑपर्च्युनिटी दिल्ली असा गोय दोरांना पैस पैस गेल्या त्यांना मुद्दमन हे आमचे प्रेस आहात ते हाटले म्हणून मुद्दमन सांगतो तयारीन रावचे आमचेच न्ही असे आठ हॉस्पिटलांत त्यांनी पोस्ट काढटा सो आठवी हॉस्पिटल आमचे एक हॉस्पिटल तितून आसा तितू येवचे दोतोरांनी नाल्या फाल्यां कितें जातले दोतोर जर येना मागीर ते आमी ओपन करतले मागीर गोंयचे भायले दोतोर येवपाक लागतले मागीर सरकाराचे टिका करपाचे ना हे सगळे कित्याक एक सगळ्यो गोश्टी हांव कित्याक सांगता की आज आमी हे करपाक फुडाकार घेतला हो फुडाकार दोतोरान आमकां सपोर्ट केला कुठल्या विकास एडव्हर्टाईज म्हणून बाकीची कामं जातली असे आश्वासन त्यांनी दिलं सुरेश खेतेकर उजीच दिलेला असा की आमची सगळी कामं जातली म्हणून सो हा त्याला बेगीन जसे सिद्धार्थ बाबांनी केले असं जे आमची व्हडली कामं असा ती कंप्लीट जाऊन लोकांक अर्पण आम्ही करून घेतले ते सामून पुतून एकदा सिद्धार्थ बाबा हॅपी बर्थडे इतल्या काळजाचे आमचे सामके लागीचो म्हणून आयचो हो सारखं आमचे इनोग्रेशन जे आसा ते चार तारखेक के हांवें केन्ना आयज म्हणल्यार इनॉग्रेशन चार तारखेक बट ते तेकोन सुद्दां आयज म्हणल्यार केल्लें ना केन्ना पूण हो फर्स्ट आमचो चा, आमदाराच्या आनी आमच्या आमी तुमी सगळीं जी आसा म्हणजे शिरवय वाठार म्हणजे आमच्या आनी आमदाराच्या सामकी लागींच्या आनी तुमी आमचे खातीर खूब दिल्ली आसा म्हणटकी हो एक म्हाजो लायफाचो एक याद दवरपाचो सण आयज म्हणल्यार हे चिल्ड्रन बाकी एक बरी तुमच्या संकल्पनेंतल्यान आमदाराच्या आमच्या पंचायतीच्या संकल्पनेंतल्यान एक बरें काम जालां त्या खातीर एक चार तारखेक हो सेलिब्रेट करया अशें म्हणून हांवें मनांतल्यान हें केलें आणि तितली बरी तयारी तुम्ही केली अशी दिसता म्हाका आणि त्या खातीर हांव तुमकां सगळ्यांक मनातल्यान आभारी आसा ह्या खातीर की तुमी जो आयज म्हणल्यार मोग आमकां दिला आयज म्हणल्यार आमचे खातीर रावल्या आमदारा खातीर आमचे खातीर जे केला त्या खातीर तुमचे आमी केन्नाच हे करपाक शकना त्या खातीर तुमचे मनातल्यान आभारी आसा आयज ह्या सुवाळ्यार आमच्या स्थानिक पंच आमची दिप्ती नायकीन सांगले की हो वाठाराक हो जो प्लेस तो पहिली साकून एक ओपन स्पेस असे कितें तरी करचं या संकल्पनेतल्या सगळ्याच्या मनात असले करच ह्या हितून म्हणजे आम्ही त्या हितून आमदार आसा आमचे पंच आसा आमचे सरपंच बाय आसा आमची स्थानिक पंच ते तकडेल्या कसे किती करचे ते बसून एकदा उल एक सुंदरशें हें आज चिल्ड्रन पार्क आणि आसा ती आज दिवपाक पावले आणि हे करता असताना आमची बांय जी आता प्रामुख्यान एक सांगून दिसता की बांय जी आता ती आम्ही बंद केली म्हाका दिसता जागो मोठा जाता असं आणि या हजे सुद्धा डिस्कशन खूप झाले पण आज खरी आमदारांना पंच आमकां दिसता की स्थानिक जे पहिलीच पारंपारिक बांय त्यो तो आज राखून जायो आणि ती निवळ करून फुड पिळगी ती तशी दवरून आम्ही केन्नाय उदकचे थी थी की कमी जातले ह्या हातून नी पण बांध बी म्हणजे राखून दवरून निवळ करून जाय त्या हातूतल्यानं बांय जी आसा ती खावपाची अशी निवळ केला आणि त्या तरेन प्रोटेक्शन केले असा जागा इतलेच इक्विपमेंट बसताले इक्विपमेंट हांव आणि धा सुद्धा घालता आसलो ह्या हातून पूण ते बसनासल्यान असल्यानं जावन भुरग्यांक सगळ्यांना त्रास आसले ह्या खातीर कशी बसतले ते डिस्कस करून या भितर हे सुंदरशे एक हो प्लेस दिवपाक पावल्ले आसात आणि हे करता असताना सुरवातेक सांगून आता म्हणल्यार म्हाका खऱ्यांनीच आधार जो झाला हे तुमचे सगळे वाठाराचे आमच्या भुरग्याचे लोकांचे एकट्यान एक एकट्याचे नाव घेना ते नाव घेतलं जर सांग पर्टिक्युलर हा बसले असं अशी इतली भूगे आमची इतकी सगळी सगळी सरावंडींग लोक असा जेणे या प्रत्येक जणांना हांगा प्रत्येक जाण सुरवातेक म्हणल्यार आपलो कशें करचें खंय सगळें गेट दवरची साकून कशे कशी गोष्टी करच्यो त्यो सुद्धा येऊन सांगलेलो अस आणि सांगून पारंपारिक आमचा भाड जो वता या होता व त्या सायडितल्या सुद्धा आमची शिवानीबाई असा जी पंच सुद्धा येऊन सांगले की कशी या साईडिल्या खंयची वाट सोडची इक्विपमेंट कसे लावचे ते सुद्धा आमच्या स्थानिक पंचांनी ते कॉन्फिडन्सां त्यात लाईल्ले असा आणि तें जात तसे आज व हो आज इक्विपमेंट बसून आम्ही आज चिल्ड्रन पार्क करून दिले असतात हा जे ब्युटिफिकेशन आयज पळय तुमकां दिसता खरेंच इतली उमेदीची गोश्ट आसा आनी पळोवन बरें दिसता की कि किती वर्षा हा जो पळय एक प्लेस आसलो तो पळोवपाक आनी येवपाक बसून हांगसर चलपाक बसून इतलो भंय दिसतालो कित्याक की कि पावसांत हांगसर कोणूच जीवाण येवन भरताली आनीक सरावंडींग ही घरात त्यांना बसून प्रोब्लेम जाता एक सिद्धार्थ हासर सिद्धार्थाईन हांगसर बरीशी एक एक भूग्याक वाटार जो आता हंगा लहानस आनीक आणि जागो जो आहे पण तो सोडून काढून तेतूक हे इतली बरी इक्विपमेंट करून दिवचे दिवले हेजे बद्दल हा सिद्धार्थ भाई जे मनातल्या आभारी असा आमचे तसेच आमच्या हांव सांगू सोदत चडशे लोकांचे हंगर रोडाची प्रॉब्लेम असा रोड जोपास तुमच्याकडल्यानं अपेक्षा आहात लोकांची हासर की रोड एक रोड जर तेंचो जालो गटर झाले ती फ्री ती आणि तुमचे तुमच्याकडे मागची ना म्हणतात सो हा रोड जोपासून तो कसं करून सर तुम्ही त्यांना करून दिवशी मागता तुमच्याकडे आणि चड वेळ घेणार सगळ्यांक सगळ्यांना हांव हा बद्दल आभारी असा आणि खरे परत एकदा हांव आमचे सिद्धार्थ भाईचे सदा जशी पळय आता एक सांगता की जी काम करपाचे खातीर जी उर्बा आसता पळय न्हू तो आमच्या आमदारचा असत तेका आणि आमदाराच्या सहकार्यान त्यांनी खूपशी कामं केली असा पण त्याने पॅरामल सांगला हे चोवीसवे काम म्हणून तर सराचे सहकार्यान तेंचे फाटबळान जी पळय कामां आमचे सिद्धार्थ बाईन केल्ली आसा असो धडाडीत जर सहकारी जर तर आमकां मेळ्ळो जायत न्ही जाल्यार ही कामां जावपाक खूब सी इजी आसा हांव म्हाजे चड दिसता हांगा ह्या ब्युटिफिकेशनाक तुमची प्रेजेंटी म्हाका दिसता आनीक जावपाक जाय अशें दिसता म्हाका पण हे जागो कमी आसा दिसलो म्हाका तरी पूण एक बेस्ट वेस्टातल्यान बेस्ट करपाचे काम आमच्या सिद्धार्थ बाबान केल्ले आसा ताका लागून तांकां मोट्यान ताळयो जावच्यो पयले सुवातेर त्याच प्रमाणे म्हाका सांगपाक बरें दिसता की वो तेंसा जोग जोग एक हो तांचो म्हाका दिसता जवळ जवळ एक चोवीसावो की पंचवीसावो हो असो कितें हे इनोग्रेशन सुवाळो आसा आनी ते प्रत्येक सुवाळ्याक आमी आसात हाजर आनी तेच्या बरोबर सदांच आसा आमी म्हाका एक सांगपाक एक उमेद दिसता की जेन्ना हांगासर प्लेस जाता आमच्या दिप्तीबाईन सांगलें की अशे सिच्युएशन नासले ज्या प्रमाणे आमच्या सिद्धार्थ बाबान हांगा केले आसा ते सिच्युएशन पोवून दिसून आले की हांगा हे घडतले कारण आमच्या सरवार बाबान सांगले त्या प्रमाणे आम्ही पहिली पवार प्लेस किती आसली ती खबर ना पण आता हांव दिप्ती बाईन सांगले वाठाराच्या लोकांनी सांगले त्या प्रमाणे कळटा की खंयचीय गोष्ट जेव्हा बेस्टातल्यान बेस्ट करपाची सिद्धार्थ बाबा कडल्यान शिकवले तसेच आमच्या आमदाराच्या सहकार्यान सगळे व्यवस्थित पार पडलेले असा आणि व्यवस्थित जाता पण हे केना जातात जेव्हा आमच्या सारखे या वारचे पंच सरपंच आमचे आमदार आमचे तुमच्या तुमच्यासारखे सगळे कॉपरेट करपी लोक आमचे कार्यकर्ते जर हा असले जर ही गोष्ट सदीच पॉसिबल असा आणि मुखारही पॉसिबल जातली फक्त तुमचे कॉपरेशन सगळ्यांक जाय पडतं त्याप्रमाणे तुमचे कॉपरेशन सुद्धा आमक मेळलेले असं त्याून तुम्हाला स्वतःच कार्य ताळ जाऊच दिसतं फक्त